सद्गुरू श्री दासदिगंबर स्वामी म्हणजे प्रत्यक्ष श्री swami samarth देवांच्या कृपेने श्री स्वामी भक्तांना लाभलेले चैतन्यमय स्वामी स्वरूपच होय. अखिल विश्वातील स्वामी नामाचे प्रमुख प्रचारक सद्गुरू श्री दासदिगंबर स्वामी अखंड विश्वात स्वामी नामाचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी सदैव कार्यरत असतात. सद्गुरू श्री दासदिगंबर स्वामी म्हणजे ज्ञानाचा तेजोमय प्रकाश, सर्व स्वामी भक्तांचा प्रमुख आधार आणि ज्यांच्या ठाई अंधश्रद्धेला अजिबातच थारा नाहीये. सद्गुरूंच्या ठाई असणाऱ्या ज्ञानमयी विचारशक्तींमुळे आज परदेशातील अनेक जण त्यांचे भक्त आहेत. श्री swami samarth देवांच्या लीलांचा आणि सद्गुरू श्री दासदिगंबर स्वामींच्या कृपेचा आणखी एक अनुभव म्हणजे आपले सचिन तुकाराम वाघे आज हे आपल्यामध्ये इथे आहेत. त्यांचा मी अनुभव मुद्दाम कथन करणार आहे, कारण काही वर्षात गेल्या जेवढे अनुभव मी सद्गुरूंच्या माध्यमातून भक्तांना आलेत त्यातल्या काही अनुभवांचा साक्षी होण्याचा मलाही अधिक संगत व्हायचा प्राप्त झालेला आहे. आणि त्यामुळे आज आम्ही सचिनचा अनुभव अतिशय, सचिन वाघे हे अतिशय कार्याशी एकनिष्ठ आहेत, सद्गुरूंचे ते शिष्य आहेत. आणि आज सचिनचा अनुभव का आम्ही ते सांगतोय, कारण हा जर तुम्ही ऐकला तर अंगावरती तुमच्या काटा आल्याशिवाय राहणार नाही. काही वर्षांपूर्वी त्यांना सद्गुरू श्री दासदिगंबर स्वामींच्या सानिध्यात येण्याची संधी उपलब्ध झाली आणि त्यानंतर ते सद्गुरूंच्या उपदेशाप्रमाणे स्वामी कार्यात रुजू झाले. सद्गुरूंनी त्यांच्यावर केलेल्या कृपेमुळे त्यांचा प्रापंचिक आणि आर्थिक विकास उत्तम रीतीने मार्गस्थ झाला. पण पूर्वजन्मीच्या संचितामुळे किंवा ह्या जन्मीच्या काही घटनांमुळे बऱ्याचदा आपल्यावरती अतिभयंकर संकटे येत असतात. प्रत्येक वेळेस त्याला त्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतोच असं नसतं, पण ते स्वतःला खूप भाग्यवान समजतात की त्यांच्या आयुष्यात असा अतिभयंकर प्रसंग आला, पण त्यांना त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी त्यांच्यासोबत आपले सद्गुरू होते. काही दिवसांपूर्वी म्हणजेच जुलै महिन्यात, म्हणजे आता तेव्हाचा अनुभव मी आत्ता वाचतोय त्यांनी लिहिलेला. काही दिवसांपूर्वी म्हणजेच जुलै महिन्यात त्यांना थोडंसं अस्वस्थ वाटू लागले. फार काही नाही, पण वातावरणातील बदलामुळे थोडी सर्दी आणि ताप येत असावा असं त्यांना वाटलं. अचानक त्यांची पत्नी आणि लहान मुलगा यांना देखील तसाच त्रास होऊ लागला. ते सर्वजण डॉक्टरांकडे जाऊन आले. त्यांनी काही औषधं लिहून दिलीत आणि काही तपासणीही करण्यास सांगितल्या. पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने काही साथीचे आजार पसरतात आणि त्याची दक्षता म्हणून डॉक्टरनी त्यांना तपासण्या करून घ्यायला सांगितल्या. अंतिम तपासणीच्या निकालात प्रथमदर्शनी त्यांना पत्नीला मलेरिया झाल्याचे आढळून आले. त्यात त्यांची पत्नी आणि मुलाची तब्येत देखील आणखीन बिघडू लागली आणि त्यामुळे त्यांनाही डॉक्टरांच्या सल्ल्यावरनं हॉस्पिटलमध्ये राहिल्यास सांगितले. आयुष्यात पहिल्यांदाच असं काहीतरी घडत होतं, ते म्हणजे पत्नी आणि त्यांचा मुलगा आणि ते एकत्रच एका वॉर्डमध्ये दाखल झालेले होते. त्यांच्या मुलाच्या आणि त्यांच्या रक्ताच्या पेशीतील पांढऱ्या पेशी कमी होत चालल्या होत्या आणि त्यांची पत्नीसुद्धा तापाने फणफणलेली होती. ते सर्वजण मुंबईच्या इथे शिवाजी पार्कला वझे हॉस्पिटल आहे, तिथे ते वझे हॉस्पिटलमध्ये दाखल झालेले होते. जेव्हा ही गोष्ट सद्गुरूंना कळली तेव्हा त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता म्हणजे त्यांनी तेव्हा मला फोन केला आणि आम्ही सद्गुरूंना मी बरोबर त्यांच्या आम्ही दोघं हॉस्पिटलमध्ये सचिनना बघायला गेलो. त्यांच्या काही तपासण्यांचे निकाल यायचे शिल्लक आहेत असे त्यांनी सद्गुरूंना सांगितले. त्यांनी वाघे यांना सांगितले की ते निकाल आलेत की त्यांना तो म्हणजे सद्गुरूंना त्यांनी त्वरित कळवावे असं सद्गुरूंनी सचिनला सांगितलं. पण काय झालं, डॉक्टरांच्या उपायांमुळे पत्नी आणि मुलाच्या परिस्थितीत थोडी सुधारणा झाली, पण त्यांच्यावरती होणारे उपचार हे अपुरे पडत असल्याकारणाने त्यांची तब्येत अजूनच खालावत गेली. म्हणजे त्यांची मिसेस आणि मुलगा त्याच्यातून बरे होण्याच्या दिशेने मार्गस्थ झाले, पण सचिनचे थोडासा अजून खालावत गेला. पुढे रक्तस्राव झाल्यामुळे त्यांची दृष्टी कमी होत गेली. बऱ्याचदा त्यांची शुद्धही हरपत होती. त्यात उर्वरित त्यांच्या तपासणीचे निकाल आलेले होते, पण काही धावपळीमुळे सद्गुरूंपर्यंत ते निकाल सांगण्यास ते राहून गेलं. तेव्हा मुंबईच्याच माहीम येथे असलेलं मोठं हॉस्पिटल म्हणजे रहेजा इथे तातडीने त्यांना हलवण्यात आले. सगळ्यांची एकच धावपळ उडाली. काही वेळातच त्यांना मुंबईच्या रहेजा इस्पितळात दाखल करण्यात आले. इस्पितळात दाखल केल्यानंतर त्यांच्यावर त्वरित उपचार सुरू झालेत. तपासण्याअंतर्गत आलेल्या निकालात ते असे दिसत होते की डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार फुफ्फुसं काही दिसतच नव्हती. अर्थात त्यांना श्वास घेण्यास खूपच त्रास होत होता, त्यामुळे त्यांना व्हेंटिलेटरवरती ठेवण्यात आले. मृत्यू काय असतो हे आता उलगडण्याची वेळ आलीच होती. त्यांच्या न वाचण्याची भीती सगळ्यांच्याच मनात घर करू लागली आणि प्रत्येकजण आपापल्या परीने प्रयत्न करू लागला. त्यांच्या अनेक मित्रांनी वेगवेगळ्या देवांकडे त्यांच्यासाठी नवस केलेत. त्यांच्यातील एका मित्राने सद्गुरूंना फोन करून भेटायला येण्याची विनंती केली. अर्थात हे सर्व घडत असताना त्यांना फार कमी शुद्ध होती की माझ्यामध्ये ती तुम्हाला शुद्धच नव्हती, ते बेशुद्ध होते आणि ते व्हेंटिलेटरवरती होते. त्या दिवशी खरं तर पौर्णिमा उत्सव होता. ज्या दिवशी सद्गुरूंना फोन आला त्याच्या मित्राचा, त्याच्या दुसऱ्या दिवशी पौर्णिमा उत्सव होता आणि सद्गुरू नेहमी पौर्णिमा उत्सवाला मुंबईतून निघतात. तर त्या दिवशी नेमके सद्गुरू गावखडी मठाला जायला निघत होते संध्याकाळी, पण आपल्या भक्ताला वाचवण्यासाठी त्यांनी त्यांची गाडी पुढे जाऊ दिली आणि ते गावखडीला न जाता त्यांना भेटण्यासाठी रहेजा हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. इथे मलाही मी ह्या पूर्ण घटनेचा साक्षीदार आहे. मला हे सांगताना खरं तर अंगावरती काटा येतोय, कारण मी प्रत्यक्ष सचिनला तिथे बघितलं आणि सद्गुरूंबरोबर त्यांनी कसं काय त्याला परत आणलं हे आता मी पुढे सांगतो. ज्यावेळी सद्गुरूंनी हॉस्पिटलमध्ये प्रवेश केला त्यावेळी सर्वांच्याच नजरा त्यांच्याकडे लागल्या होत्या. जणू ते सगळेजण ॲक्च्युली सद्गुरूंची वाट बघत होते की अरे कधी येतात स्वामी आणि सचिनला याच्यातून सगळ्यातून बाहेर काढत आहेत. तिथे उपस्थित असणाऱ्या बहुधा सर्वच लोकांची खात्री झाली होती की त्यांचे वाचणे अशक्य आहे. त्यामुळे भेदरलेल्या अवस्थेतील त्यांचे कुटुंबीय आणि मित्रमंडळी अतिशय तणावात आणि अस्वस्थ अवस्थेत होते. सद्गुरू पुढे त्यांना पाहण्यासाठी येणार तोवर त्यांची भेट लहान भावाशी झाली. त्याला रडताना पाहून सद्गुरूंनाही गहिवरून आलं. तो अगदी ओक्साबुक्सी रडत होता आणि सद्गुरूंना म्हणाला की काही कर आणि सचिनला आमच्या परत आणा.
वाघे मृत्यूशी झुंज देत असताना सद्गुरूंनी डॉक्टरांची भेट घेतली. डॉक्टरांना त्यांनी कळवले की सचिन ॲक्च्युली पुढच्या 48 तासात तो परत आला पाहिजे, असं डॉक्टरांनी सद्गुरूंना सांगितले. पण काय झालं, सद्गुरू म्हणाले की आम्हाला सचिनला भेटण्याची संधी द्यावी. अशा मोठ्या हॉस्पिटल्समध्ये खरं तर वेळा असतात भेटण्याच्या, आणि त्याच्यात सचिनची क्रिटिकल केस असल्यामुळे वेळ तर निघूनच गेलेली, पण क्रिटिकल असल्यामुळे कोणी जायला देत नव्हतं जवळ. पण डॉक्टरांना आम्ही विनंती केली, सद्गुरूंनी सांगितलं आणि डॉक्टरांनी 2 मिनिटाची परमिशन दिली. आणि सद्गुरूंनी फक्त ICCUमध्ये प्रवेश केला आणि सचिनजवळ गेले. अनेक नळ्या लावलेल्या, व्हेंटिलेटर होतं, अशा अवस्थेत सचिन निश्चित पडून होते. त्यांनी वाघ्यांच्या डोक्यावरती हात फिरवला, ते बेडजवळ गेले. आम्ही काचेतून बाहेरून दरवाज्यातून बघत होतो. सद्गुरू त्यांच्याजवळ त्यांच्या बेडवरती त्यांच्या डोक्यावरती हात फिरवत होते. त्यांच्या नाकात, हातात, छातीत सगळीकडे नळ्या लावलेल्या होत्या, व्हेंटिलेटरवरती होते. आणि त्यांनी सद्गुरूंनी त्यांच्या कानात श्री swami samarth नामाचा जप केला आणि तू निश्चिंत राहा, मी आहे सोबत असे म्हटले. हे सर्व होत असताना त्यांचे भान पूर्णपणे हरपलेले होते. आता सचिन असं सांगतात की त्यांना जे आठवतंय ते असं की साधारणतः सद्गुरू जेव्हा त्यांच्याजवळ उभे येऊन त्यांच्या कानात काहीतरी सांगत होते तेव्हा त्याला अगदी त्यावेळेसच त्यांना असं आठवतंय की त्यांचं शरीर पडलेलं त्यांच्या शरीराकडे पाहत होते आणि त्यांच्या बाजूला श्री swami samarth देव माझा कान धरून मला उपदेश करत होते की अरे तू का उठलास, झोप तू, तुला पदयात्रेत यायचं आहे. आणि त्यांना त्याचा कान धरून, म्हणजे स्वामींनी त्याचा कान धरून त्याला परत झोपायला भाग पडले. त्यानंतर त्यांना जेव्हा जाग आली तेव्हा ते शुद्धीत होते, परंतु एकदा श्वास घेत होते. खरंच श्री swami samarth देवानी आणि सद्गुरू श्री दासदिगंबर स्वामी यांच्या कृपेमुळे वाघे मृत्यूच्या विळख्यातून सुटले. हे सगळं होत असताना म्हणजे अगदी क्रिटिकल परिस्थिती होती सचिन यांची. आणि जेव्हा सद्गुरूंनी त्यांच्या कानात तू निश्चिंत राहा, मी आहे सोबत, तेव्हा स्वामींनी त्याचा कान धरून परत त्याला प्रवेश करण्यास भाग पडला आणि पदयात्रेत यायला उपदेश केला. आणि त्याच्यानंतर काही दिवसात, म्हणजे अगदी जी क्रिटिकल केस होती, विदिन 8 डेज मला आठवत आहे, 7 दिवसात परत सचिन पहिल्यासारखा उठून खडखडीत तयार झाले. हे मला तुम्हाला मुद्दामून इथे उल्लेख करावा असं वाटतो.